भाजपाचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी काल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मुंबईतील मातोश्री निवासस्थानी भेट घेतलेली आहे आणि या भेटीमागचं सत्य बंद दाराआड अ, जवळपास एक तास चर्चा झाली असून यामागचं इतिवृत्त समोर आलेलं दिसत नाही, परंतु ही भेट नक्कीच कोणत्या कारणासाठी होती याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. भाजपाचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभेसह विधानसभेला महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम कर केल्याचा आरोप महाविकास महायुतीच्या नेत्यांनी केला आहे आणि त्यानंतर विधानसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार अ, उत्तम जानकर यांचा विजय झाल्यानंतर त्या विजयात सर्वात मोठा वाटा अ, रणजितसिंह मोहिते पाटलांचा असल्यानं त्यां त्यांचं त्यांचं कारणे त्यांना भाजपकडून कारणे दाखवा नोटीसही बजावली होती. त्याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे आणि अ, पक्षविरोधी भूमिका घेतल्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे आणि येत्या काळात अ, जे रणजितसिंह मोहिते पाटील भाजप सोडून शिवसेने शिवसेनेची मशाल हाती घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.